उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब ह्या राज्याचे मुख्यमंत्री असताना मी त्यांच्याकडे एक मागणी केली होती की माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे मीरा भाईंदर आणि ठाणे येथे खूप डॉग्स लवर आहे, पाळीव प्राणी ज्यांच्या ज्यांच्याकडे आहेत ते खूप लोक मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे ठाणे महापालिकेमध्ये तर 15,000हून अधिक हे पाळीव प्राणी पाळणारे लोक आहेत आणि प्रामुख्यानं हे कुत्रे किंवा मांजरी किंवा काही पांढरे उंदीर असतात, ससे असतात, हे काही पाळीव प्राणी असतात. त्यांच्या मृत्यूनंतर, कारण घरातलाच एक घटक म्हणून ते लोक त्यांना पाळत असतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर कुठेही त्या दहन किंवा अंत्यविधीचा जागा नसल्याकारणानं काही वेळास कोणाच्या तरी ताब्यामध्ये ते देऊन टाकतात, कुठेतरी लांब माळरानामध्ये जाऊन खड्डा खोदून त्या ठिकाणी पुरत असतात किंवा काही काही लोक ज्यांच्या ताब्यामध्ये देतात ते खाडी किनारे वगैरे असेच टाकून मोकळे होतात. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकांनाही त्याचा त्रास व्हायचा आणि जे प्राणीमित्र आहेत त्यांना तर अगदी त्या घरातल्या कुटुंबातील घटकाप्रमाणे ते त्याचा वापर करत असल्याकारणानं मनस्ताप व्हायचा. आणि अशामुळे ह्या सोनाली सेहगल आहेत त्या पाळीव प्राणी जे आहेत त्यांच्यावर प्रेम करणारे ही काही डॉग्स लवर आहेत, म्हणजे त्यासाठी त्यांचे खूप प्रयत्न चालू होते. त्यांनी एकदा मला सांगितलं की अशी जागा कुठेतरी असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे मी शिंदे साहेबांकडनं निधी घेतला आणि प्रत्येक स्मशानभूमीच्या शेजारी काही मोकळी जागा जी आहे त्या ठिकाणी फक्त पाळीव प्राण्यांसाठी अंत्यविधी केंद्र बनवायचं ठरवलं आणि आज ते प्रत्यक्षात उतरत आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये आज हे 545 स्क्वेअर मीटरच्या जागेवर अंदाजे 50 लाख रुपये खर्च करून पर्यावरणपूरक ही विद्युत दाहिनीची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रातीलच नव्हे तर आसपासच्या परिसरातील नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे. पाळीव प्राण्यांच्या अंत्यविधीचं केंद्र तर आम्ही केलं आहे, पण भविष्यामध्ये डॉग्स लवर फार मोठ्या प्रमाणात असे आहे, तसेच भटक्या कुत्र्यांची संख्या ही ठाणे महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात आहे. तर मी आयुक्तांना सूचना केलेली आहे की एक डॉग शेल्टर आपल्याला घोडबंदर रोडला लांब ज्या ठिकाणी मानवी वस्ती नसेल त्या ठिकाणी आपल्याला निर्माण करायचं आणि तशी ती जागेची पाहणी करतायत. आणि त्याचबरोबर मुंबईला एक पेट गार्डन सुद्धा आहे, तर त्या मुंबईच्या पेट गार्डनच्या धर्तीवर फक्त पाळीव प्राण्यांसाठी एक पेट गार्डन ह्या महापालिका हद्दीमध्ये करण्याचा आमचा मानस आणि लवकरच त्याची घोषणा आम्ही करू आणि त्यासाठी निधीची उपलब्धता झालेली आहे. फक्त जागेची पाहणी अंतिम टप्प्यात असून ती लवकरच म्हणजे महिन्याभरामध्ये सुद्धा आम्ही त्याचं भूमिपूजन करू. त्यामुळे जे पाळीव प्राण्यांवर प्रेम करणारी ठाणे महापालिका क्षेत्रातील लोक आहेत त्याचा त्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि डॉग शेल्टर निर्माण झालं की सोनाली सायकल सारख्या ह्या काही संस्था आहेत त्यांनी सांगितलं की आम्हाला ट्रस्टी बनवा, म्हणजे आम्ही त्यांचं संरक्षण करू, त्यांना जे जे हवं आहे खायला प्यायला किंवा त्यांना काही आजार झाले तर त्याच्यावर इलाज जो करायचा असतो त्याची सुद्धा जबाबदारी आम्ही घेऊ. त्यामुळे डॉग शेल्टर आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे, ते सुद्धा लवकरात लवकर आम्ही चालू करू, जेणेकरून भटक्या कुत्र्यांची संख्या ही रस्त्यावरून डॉग शेल्टरमध्ये जाईल आणि सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा होईल.
सर, एक प्रश्न विचारावासा वाटतो की आता या ठिकाणी तुमच्या मतदारसंघात तर इथे आहे, मीरा भाईंदरच्या ठिकाणी देखील तुमचे प्रयत्न आहेत, पण संपूर्ण देशामध्ये किंवा संपूर्ण Maharashtra त, मुंबईत अनेक लोकांच्या घरामध्ये अशा प्रकारे पाळीव प्राणी असतात.
तर THANE शहर हे
मग असं एक धोरण असायला हवं का? तुम्ही मंत्री देखील आहात राज्यातले, तर असा हा विषय.
नाही, ही वस्तुस्थिती आहे. आजपर्यंत फक्त सर्वसामान्य म्हणजे जी मानव जातीसाठी स्मशानभूमीची व्यवस्था पूर्ण देशामध्ये किंवा राज्यामध्ये केली जायची, परंतु पाळीव प्राण्यांच्या बाबतीत मात्र शासनाचं तसं दुर्लक्षच होतं. मी असं म्हणणार नाही, आता सत्ताधारी पक्षाचा मंत्री जरी असेल तरी ह्यापूर्वीच्या सरकारमध्ये तसं काही विचार झाला नाही किंवा तसं काही धोरण ठरवलं नाही आहे. परंतु ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब कार्यरत असताना त्यांनी माझी सूचना मान्य केली आणि तशा प्रकारचं धोरण ठरवलं आणि THANE आणि मीरा भाईंदर शहरामध्ये ह्यासाठी आपल्याला निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे निधीची व्यवस्था झालेली आहे. प्राणी मित्र संघटनांची सुद्धा ह्या अशा योजनांच्या माध्यमातून फायदा होणार आहे.
THANE शहर हे तलावाचं शहर म्हणून ओळखलं जातं, मात्र गेल्या काही दिवसापासून भटक्या कुत्र्यांचं शहर अशी ओळख झालेली आहे. 12,000 जास्त लोकांना चावा कुत्र्यांनी घेतलाय. अजून निर्बीजीकरण, लसीकरण होताना दिसत नाही. तुमच्या त्या संदर्भात?
ही वस्तुस्थिती आहे आणि नाही म्हणता येणार नाही, कारण भटके कुत्रे आणि श्वानांच्या दंशानं अनेक लहान मुलांवर जीवघेणा हल्ला झालेला आहे. त्याचबरोबर जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना सुद्धा फार मोठ्या प्रमाणात त्यांच्या श्वानांपासून त्यांच्या मागे लागल्यामुळे त्यांना नुकसान झालेलं आहे. आणि तीच घटना लक्षात घेता आम्ही महापालिका आयुक्तांना नसबंदी ताबडतोब करण्याच्या सूचना तर केलेल्या आहेत, तरीसुद्धा काही ठिकाणी काही औषधांमध्ये असलेल्या दोषामुळे म्हणा किंवा इतर काही गोष्टींमुळे भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस THANE महापालिका हद्दीमध्ये वाढते आणि त्यामुळे त्यावर उपाय म्हणून आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये जर डॉग शेल्टर केलं तर त्यासाठी हे सगळी जी भटकी कुत्री आहेत ती डॉग शेल्टरमध्ये जर आपण नेलं तर प्राणीमित्र संघटना ह्या ज्या सोनाली सहगल सारख्या आपल्या भगिनी आहेत त्यांच्यासारख्या संस्था पुढे आल्या तर ते डॉग शेल्टरला फायदा होईल. ह्या परिसरामध्ये आमचे सगळे लोकप्रतिनिधी, शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा त्यासाठी पाठपुरावा केला, त्याबद्दल मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो, त्यांचंही कौतुक करतो, संजय भोईरांचंही कौतुक करतो की त्यांनी पाठपुरावा केला आणि ह्या डॉग शेल्टरसाठी जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य त्यांनी केलं. आणि त्याचबरोबर सगळे काही लोकप्रतिनिधी आमच्या ह्या भागातले त्या सगळ्यांनी, आमचे पाटीलसुद्धा ह्या ठिकाणी आहेत, त्यांनीसुद्धा खूप योगदान दिलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ह्या डॉग शेल्टरचा फायदा किंवा ह्या पाळीव प्राणी गॅस दाहिनीचा फायदा आजपासूनच होणार आहे. मला आत्ताच काहीतरी लोकांनी फोन करून सांगितले की साहेब हे पेपरमध्ये बातम्या आल्यात आणि त्या व्हिडिओ शेअर केला, त्यामुळे काही लोक तर आतापासून काहीतरी पाळीव प्राणी त्यांचे होते ते पण घेऊन आलेले आहेत मृत अवस्थेत असलेले, त्यामुळे त्याचा फायदा लोकांना निश्चितपणे होईल आणि वायू प्रदूषण पर्यावरणपूरक असल्याकारणाने वायू प्रदूषण होणार नाही.
सर, वनमंत्री गणेश नाईक आता जनता दरबार मीरा वाटतं येणाऱ्या काळात तुमच्या
नाही, चांगलं आहे बघा, महायुतीचं सरकार आहे आणि हे महायुतीचं सरकार बघा बिहारमध्ये दाखवून दिलेलं आहे. आमच्या महायुतीचं सरकार बिहारमध्ये पण होतं, महायुतीचं सरकार राज्यामध्ये पण होतं. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जी Maharashtra मध्ये आम्ही 227 जागा निवडून आणल्या 288 पैकी, तशीच परिस्थिती ही बिहारमध्ये झालेली आहे. त्यामुळे महायुती सरकारमधले सगळे जर मंत्री कार्यक्षम असतील तर त्या कार्यक्षम मंत्र्यांच्या माध्यमातून सगळीकडे, भले ठाणे असू द्या, मीरा भाईंदर असू द्या, पालघर असू द्या किंवा विविध Maharashtra तला कुठलाही भाग असू द्या, त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मंत्र्यांनी सोडवायला पाहिजे. गणेश नाईक साहेबांनी जसा मीरा भाईंदरला जनता दरबार घेतलेला आहे, मी सुद्धा ते पालकमंत्री असलेल्या पालघर जिल्ह्यामध्ये घेतला होता. लोकांची समस्या सोडवणं आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे आणि प्रामुख्यानं गणेश नाईक साहेबांनी मीरा भाईंदरला जो जनता दरबार घेतला, कारण त्यांचं डिपार्टमेंट हे वन खातं आहे आणि वन खात्यामध्ये अनेक काही सार्वजनिक शौचालय, स्मशानभूमी आणि जी वन खात्याच्या जमिनीवर नगर परिषदा किंवा ग्रामपंचायतीच्या काळामध्ये उभ्या राहिलेल्या वास्तू आहे, आता जर त्याची रिडेव्हलपमेंट करायची आहे किंवा डागडुजी करायची तर वन खात्याची अडचण येते, त्यामुळे त्यांचा जनता दरबार मीरा भाईंदरमध्ये होणं गरजेचं होतं.
सर, अजून एक
सर,
सर, पाहिलं तर
राजकीय प्रश्न आहे.
गणेश नाईक असं म्हणतायत,
लाडका भाऊ कोण हे लाडकी बहीण ठरवणार आहेत, कारण ज्या
गणेश नाईक असं म्हणतायत की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये संजय केळकर हे ठाणेमध्ये चमत्कार घडवतील.
चमत्कार घडवणार.
का नाही चमत्कार घडू शकत? संजय केळकर शेवटी शहराचे आमदार आहेत आणि महायुती सरकारमध्ये ते सुद्धा तेवढेच दावेदार आहेत किंवा अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी केलं म्हणून ते परत तिसऱ्यांदा निवडूनही आलेले आहेत. परत एकदा महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचं, कारण शेवटी महायुतीचं सरकार आहे, महायुतीची सत्ता मीरा ठाण्यामध्ये सुद्धा आहे, महायुतीची जर महायुती भविष्यामध्ये होणार आहे, त्यामुळे कदाचित आमच्या जागा जशा आता 87 आहे त्या 90पर्यंत 95पर्यंत जाऊ शकतात, तर त्यांच्या काही ज्या 20-22 जागा आहेत त्या सुद्धा 20, 22, 25पर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे चमत्कार हा अपेक्षित आहे, त्यांनी तो चमत्कार घडवावा अशा त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. कारण आमचं त्यांचं संख्याबळ वाढलं की महायुतीचं संख्याबळ वाढतं ना.
सर, अजून एक राजकीय प्रश्न आहे. शरद पवारांनी असं जाहीर केलं की स्थानिक लेवलला तुम्ही निर्णय घ्या की कोणाशी स्थानिक लेवलला युती करायची, त्यामुळे तुमच्याकडे जर समजा असा प्रस्ताव आला तर कोणते तुमच्या
नाही, आमची महायुती आहे बघा, अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व करत असलेले भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेना, हे तिन्ही महायुती आहे आणि RPI Athawale गट आणि त्याचबरोबर आंबेडकर गट हा आमच्याबरोबर असल्या कारणानं आम्ही इतर दुसऱ्यांबरोबर कोणाबरोबर युती करायचा प्रश्न घेतो.
तुम्ही देखील धाराशिव निर्णय घेतलेला आहे.
सर, काही ठिकाणी राष्ट्रवादी म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी ज्या आहेत त्या एकत्रित आलेल्या पाहायला मिळतात, त्यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजप असेल किंवा इतर पक्ष असतील, हे महाविकास आघाडीतल्या कोणत्याही पक्षासोबत युती करण्याच्या?
नाही, मला वाटतं तशी परिस्थिती तर आमची आलेली नाही. उलट ते आमच्याकडे पाठपुरावा करतात, युती करा युती करा, परंतु आमची युती अभेद्य आहे, महायुती भक्कम आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जनाधार आम्हाला मिळालेला आहे, विधानसभेलाही मिळाला आणि तशीच परिस्थिती ही येणाऱ्या नगर परिषदा, जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि महापालिकेला पण मिळणार. त्यामुळे आम्हाला काही कोणाची गरज नाही. परंतु काही लोक हे मात्र नक्की आहे ते आमच्या पाठीमागे लागलेले आहे की आम्हालाही तुमच्यात घ्या, आम्हालाही तुमच्यात घ्या, पण आता वेळ निघून गेलेली आहे.
सर, ठाणे
बीजेपी आणि निवडणूक आयोगाचे
अंबादास दानवेचं म्हणणं आहे की
महानगरमध्ये पाहिलं तर जे लाडका भाऊ कोण हे लाडक्या बहिणी ठरवणार आहेत, कारण 17च्या निवडणुकीनंतर पाहिलं तर जे मतदार वाढलेले आहेत त्यामध्ये लाडक्या बहिणीची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येते, म्हणून लाडक्या बहिणी लाडका भाऊ ठरवणार आहेत. त्यामुळे काय वाटतं, लाडक्या बहिणी कोणाला मदत?
हरकत नाही. बघा, तुम्ही जर बघितलं तर पूर्ण महापालिका, ज्या ज्या ठिकाणी महापालिका आहे किंवा जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे किंवा नगर परिषद आहे, महिलांची संख्या लक्षणीय आहे. म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींची संख्या लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा लक्षणीय आहे. त्यामुळे एखाद्या ठिकाणी जर नगराध्यक्षपदाचा उमेदवार जर हा पुरुष असेल आणि नगरसेविका जर जास्त त्या ठिकाणी असेल, म्हणजे आमच्या लाडक्या बहिणी, तर निश्चितपणे नगराध्यक्ष आपल्या भावाला निवडून देण्याचे अधिकार त्यांना सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा लाडक्या बहिणीची जास्त सेवा आजकाल करतोय.
तर रोहित पवारचं म्हणणं आहे
अंबादास दानवेचं म्हणणं आहे की पार्थ पवार प्रकरणामध्ये अजित पवार हे सत्तेतून बाहेर पडणार होते, परंतु महायुतीतल्या नेत्यांनी त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न केला.
नाही बघा, अंबादास दानवे रोज आता काय झालंय, संजय राऊत आता शांत आहेत, कारण आम्ही सदिच्छा सगळ्यांनी, शिंदे साहेबांनी आणि आम्ही सगळ्यांनी त्यांना दिली आहे की लवकरात लवकर त्यांनी बरे व्हावे.
आज वाढदिवस आहे, आज त्यांचा वाढदिवस आहे.
परंतु आज त्यांचा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. म्हणजे त्यांनी ह्या आपल्या जीवनाची किमान 100 वर्ष तरी अतिशय चांगल्या प्रकारे तंदुरुस्तपणे जगावं ही सुद्धा आपण आई जगदंबेला मी प्रार्थना करतो. पण त्याचबरोबर त्यांची जागा घेण्याचा एक केविलवाणा प्रयत्न अंबादास दानवे करतायत, परंतु संजय राऊत आहे, त्यांची जागा कोणी घेऊ शकत नाही.
सर रोहित
दिल्लीनंतर आता श्रीनगरला देखील बॉम्ब ब्लास्ट झालेला आहे. याच्यामध्ये पाकिस्तान अँटी टेररिझम जे पॅसेज त्यांनी याची खबरदारी घेतलेली आहे की आमच्या माध्यमातून हे श्रीनगरला धमाका, याच्यामध्ये 7 लोक मृत्युमुखी पाडलेले आहे, तर 30हून अधिक लोक जे आहेत ते जखमी आहेत.
नाही, बरोबर आहे की ही अतिशय भयानक आणि अशा प्रकारे दिल्लीला घडलेला बॉम्बस्फोट किंवा श्रीनगरला घडलेला बॉम्बस्फोट आपल्या दृष्टीनं अतिशय हानिकारक आहे आणि पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री म्हणून अमितभाई शहा या प्रकरणावर लक्ष ठेवून आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे जे आरोपी आहेत किंवा जे गुन्हेगार आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये ते सोडणार नाही आहे. प्रत्येकाला त्यांची शिक्षा ही मिळणारच आणि केंद्र सरकार त्या कामी योग्य ते कारवाई करते, ते सक्षम आहे.
सर रोहित पवार असं म्हणतायत की सत्ता स्थापनेसाठी गुवाहाटी वाया सुरत असा प्रवास झालेला आहे, तर तिकडे बिहारमध्ये हरियाणा टू बिहार वाया गुवाहाटी
बघा, आता अहो पराभूत झाले हे मान्य करा, आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला कौल दिला हे मान्य करा.
Maharashtra असं
महायुतीच्या सरकारनं अतिशय चांगल्या प्रकारचं काम प्रत्येक Maharashtra असू द्या किंवा बिहारमध्ये केलं हे मान्य करा. किती दिवस असे आरोप प्रत्यारोप करत राहणार? आरोप केल्यानंतर जी राहुल गांधींची परिस्थिती बिहारमध्ये झाली तीच परिस्थिती रोहित पवारांची Maharashtra मध्ये होणार आहे.
सर सर सर.
मात्र निवडणूक आयोग आणि भाजप हातात हात मिळवून.